नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अगदी गाड्यावर मिळतात तशी भजी. तर चला मग सुरुवात करूया. मी या वाटीने दोन वाटी बेसन घेतलेलं आहे आणि इथं थोडीशी धन्याचे कुटून घेतलेले अर्धा चम्मच आहेत हे. चवीला अप्रतिम चव येते म्हणून अर्धा चम्मच धने कुटून घेतलेले आहेत मी. तर यामध्ये घालूया आणि सोबतच आपण घालणार आहोत अर्धा चमच आपण ओवा घालणार आहोत. मी छान क्रश करून घेतलेला आहे. आणि चवीनुसार मीठ, याचबरोबर घालणार आहोत आपण अर्धा चमच जिरे आणि मीडियम साईजचे दोन कांदे मी बारीक चॉप करून घेतलेले आहेत ते घालणार आहोत आपण. आणि अर्धा चमच मी लाल तिखट घेतलेला आहे. या भज्यामध्ये हिरवी मिरची घालत नाहीत, लाल तिखटच घालतात म्हणून अगदी लहान मुलं सुद्धा खाऊ शकतात. अगदी चिमूटभर मी इथं हळद घालणार आहे. आणि हे सर्व जिन्नस एकजीव करून घेणार आहोत आपण थोडं थोडं पाणी घालून. आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी घालून विस्करच्या साहाय्याने असं छान फेटून घ्यायचं आहे. एकदम मऊ असं फेटायचं आहे, जास्त पातळही करायचं नाही हे आणि घट्टसर पण ठेवायचं नाही हे. तर मी तुम्हाला यानंतर हे बघा अशा प्रकारे आपल्याला पीठ फेटून घ्यायचं आहे छानपैकी. मिक्सरच्या साहाय्याने एकदम छान असं फेटल्या जाते न हात भरवता. याला फिरून असं हलकं करून घेऊया. हे बघा एकदम छान असं पीठ आपलं झालेलं आहे. तुम्ही बघू शकता इतपत आपल्याला पातळ ठेवायचं आहे, जास्त घट्टही नको आणि जास्त पातळही नको. आणि अगदी आयत्या वेळेला यामध्ये आपण चिमूटभर घालणार आहोत सोडा. तर चिमूटभर सोडा आपला घालून झालेला आहे, जास्त घालायचं नाही आपल्याला सोडा. आणि आता हे भजे बनवायला तयार आहेत. छानपैकी असं तेल तापलेलं आहे की नाही ते आपण चेक करून घेऊया. त्यानंतर आपण भजे टाकण्यास सुरुवात करू. तर तेल आपलं छान तापलेलं आहे.
अगदी गाड्यावर मिळतात तशी मोठी मोठी भजी आपण आज घरी बनवत आहोत. तर अशा प्रकारे तुम्ही बनवू शकता, न हात भरवता पण. इथे चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे आपली भजी तयार आहेत. तर आपण अशाच प्रकारे सगळी भजी बनवून घेऊया. छान झालेली आहेत आपली भजी, अगदी गाड्यावर मिळतात तशीच झालेली आहेत आणि चवीला तर अप्रतिम लागतात. अगदी लहान मुलंही खाऊ शकतात, एवढे छान असे भजे आहेत हे. तर अशाच प्रकारे आपण सगळे बनवून घेऊया. छानपैकी असे मस्त झालेली आहेत भजी, तुम्ही बघू शकता. अशाच प्रकारे तुम्ही बनवून बघा आणि नक्की ट्राय करा. पण कमेंट करून सांगायला अजिबात विसरत जाऊ नका माझ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतात ते. आपली भजी अगदी गाळ्यावर मिळतात तशीच आहेत. छानपैकी मिरच्या फ्राय केलेल्या आहेत मी अशा प्रकारे. तयार आहेत आपली अगदी गाळ्यावर मिळतात तशी भजी. तुम्ही नक्की ट्राय करा. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आणि हो, कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका.